नमस्कार मित्र हो, मी नामदेव कांबळे. आपण पाहिलं गेल्या व्हिडिओमध्ये सहा ते दहा कलमाची स्पष्टता विश्लेषण करून सांगितले आहे. आज आपण पाहणार आहोत माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम दहा ते पंधरा याची माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया. माहितीचा अधिकार आरटीआय कायदा दोन हजार पाच मधील कलम अकरा ते पंधरा प्रामुख्याने त्रयस्थ पक्षाची माहिती, थर्ड पार्टी इन्फॉर्मेशन, अपिलीय अधिकारी आणि राज्य माहिती आयोगाची स्थापना व अधिकार याबद्दल माहिती देतात. हे कलम माहितीची गोपनीयता, माहिती देण्याची प्रक्रिया आणि आयोगाच्या रचनेशी संबंधित आहे. कलम अकरा ते पंधरा चे सविस्तर वितरण जर सांगायला गेलं तर कलम अकरा त्रयस्थ पक्षाची माहिती, थर्ड पार्टी इन्फॉर्मेशन. जर मागितलेली माहिती त्रयस्थ पक्षाची पक्षाशी थर्ड पार्टी संबंधित असेल आणि ती गोपनीय मानली असेल गेली असेल तर जनमाहिती अधिकारी पी आय ओ अशा माहितीचा प्रकटीकरण करण्याचा विचार करत असल्यास त्रयस्थ पक्षाला पाच दिवसाच्या आत नोटीस दिली जाईल. त्रयस्थ पक्षाला नोटीस मिळाल्यानंतर दहा दिवसाच्या आत आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली जाते. मोठ्या सार्वजनिक हितासाठी लार्जर पब्लिक इंटरेस्ट ही माहिती उघड करणे आवश्यक असल्यास तृतीय पक्षाचे म्हणणे विचारात घेऊन ती माहिती दिली जाऊ शकते. कलम बारा केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना. हे कलम केंद्र सरकार केंद्रीय माहिती आयोग सी आय सी स्थापना करण्याचा अधिकार देते. यात मुख्य माहिती आयुक्त आणि जास्तीत जास्त दहा माहिती आयुक्त असतात. त्यांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. कलम तेरा केंद्रीय माहिती आयुक्तांचा कार्यकाळ व सेवा शर्ती. मुख्य माहिती आयुक्त आणि माहिती आयुक्तांचा कार्यकाळ, पगार आणि इतर अटी व कलमा अंतर्गत ठरवल्या जातात. कलम चौदा काय आहे? केंद्रीय माहिती आयोगाची हकालपट्टी सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीनंतर गैरवर गैरवर्तन, अकार्यक्षमतेच्या कारणास्तव राष्ट्रपती मुख्य माहिती आयुक्त किंवा पदा किंवा इतर आयुक्तांना पदावरून दूर करू शकतात. कलम पंधरा काय आहे? राज्य माहिती आयोगाची स्थापना. हे कलम संबंधित राज्याला राज्य माहिती आयोग एस आय सी स्थापन करण्याचे आदेश देते. यामध्ये मुख्य माहिती आयुक्त आणि दहा पेक्षा जास्त नसलेले राज्य माहिती आयुक्त असतात. आता याचं जर स्पष्टीकरण जर थोडक्यात सांगायला गेलं तर हे कलम माहिती अधिकार कायद्याची प्रशासकीय बाजू, गोपनीयतेचे नियम आणि अपील प्रक्रियेची रचना स्पष्ट करतात, ज्यामुळे पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये आर टी आय संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते जरूर लिहा. जय हिंद, जय संविधान.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.